नमस्कार मित्रांनो, एस एम एस टेक या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊयात घरबसल्या आपले आधार कार्ड किंवा पॅन कार्ड ऑनलाईन कसे मागवायचे. आधार किंवा पॅन कार्ड हरवले किंवा खराब झाले असेल तर घरबसल्या ऑनलाईन आता तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासाठी कोणत्याही दलालाकडे जाऊन शे पाचशे रुपये द्यायची गरज लागणार नाही, कारण माफक दरात ही सुविधा शासनाने ऑनलाईन उपलब्ध केलेली आहे. त्यासाठी शुल्क फक्त पन्नास रुपये लागेल आणि आठ दिवसात आपले आधार कार्ड किंवा पॅन कार्ड घरपोच आपल्याला मिळेल. आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तरीही तुम्ही मागवू शकता. त्यासाठी आधार कार्डसाठी लिंक पण आम्ही दिलेली आहे आणि पॅन कार्डसाठी पण लिंक दिलेली आहे आणि ह्या दोन्ही लिंक आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. त्या डिस्क्रिप्शनवर क्लिक करून पुढील प्रोसेस तुम्ही ऑनलाईन करू शकता. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि.